राम कृष्ण हरी मंडळी, तर आपण चाललो नदीच्या कडेला, कारण आपल्या मामाच्या कड्यात पाणी साचलेलं आपल्या कड्यात घ्यायचं होतं. कारण मोटर बंद करायची होती, नंतर मोटर मुकी फिरून पाणी काढून मोटर बंद केली. नदीच्या कडे निघालो आपण चिचा बागाय, चिचा आल्या नात खायला. मग चिचा खायला आल्या होत्या, घेतलं चिचा तोडून आपण हातामध्ये, हे बघा. कारण आपण आकडा वगैरे काय आणला नसल्यामुळे एक किस्सा भरला आणि निघालो महागारी. चिचा पिकार फोडून टाकला का हातात कशाच चिचा एक नंबर. खात खात निघालो आपण वरे. आलो आपल्या बोर्डापाशी, आपला बोर्ड देखील केला बंद. नंतर आपण निघालो उसाच्या रानानं, एक एक तेच खात खात. कारण उन्हात ह्या खायला वेगळीच मजा असते आणि ते काय शहरात नसते, ते गावाकडे असते. वरी आलो, आपल्या भावानं कापली होती मका. मकाची कणस आपल्याला मोडून ठेवायची होती, कारण ही मका नाही मोडली तर आपला मका एकच आणून पेरावं लागेल, म्हणून मका वगैरे तोडून घेऊ. नंतर ट्रॅक्टर लावून ते भरून पण घ्यायची होती. ट्रॅक्टर लावलं, भाऊ तिकडं घास तोडा गेला, गिन्नी घास. आपण त्याचा मका भरून घेऊन जायचं होतं वरी. पाच सहा कवळ तोडलेले टाकले बकबकामध्ये. ट्रॅक्टर घेऊन आला वरी, त्याचे केले कडबा कुठे पोती भरून गेला खाली. सगळ्या गाय पाणी पाजल्या, एक नंबरची गाय पाणी पिली फक्त, बाकीच्या प्यायला नाही, कारण आपलं काम आहे पाणी पाजायचं. नंतर जेवण हे केलं, भाऊनं गव्हाचं रान नांगरायला चालू केलं. ज्वारीच्या गुत्तेदारांनी फोन केला चवाळ घेऊन या झाकण्यासाठी. आपली गाडी घेऊन चवाळ घेऊन आलो आपण, झाकून वगैरे.